हाय नमस्कार चुडप्पा दादा, हाय नमस्कार. झालं का जेवण? हाय नमस्कार अमित दादा, झालं का जेवण? माझं झालं जेवण. त्यामुळे like done, thank you.
मामी कुठे झोपायचं?
बोला पटपट मंडळी, कमेंट करा छान छान. आमचं झालं जेवण. बरोबर, काय होतं जेवायला? काय केलतं? मग गणपती बाप्पा येणार हो. छान. तुम्ही बसवता गणपती? गणपती बसवतात का अमित दादा तुम्ही?
जोरात तयारी चालू असेल गणपती बाप्पाची. कसं मेथीची भाजी, भाकरी, मटकीची आमटी, भात. वा वा, छान जेवण. बर बर बर, अजून काय? हो बसवतो. बरं बरं बर. काय मग अजून काय चालू आहे? सगळे घरात कसे आहेत? मस्त. घरी पण आणि मंडळात पण. हो हो, छान छान. छोट्या पदार्थांचे जेवण झाले? हो झाले माझे जेवण पण झाले. दाजीचे जेवण झाले का? हो, दाजीचं पण झालं जेवण. बसले त्यांनी पण आज निवांत. अमित दादा काय म्हणतात? सर्वांनी लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. Thank you Amit दादा. सर्वांनी खरंच करा लाईक, कमेंट. काम करत करत बोलते मंडळी, सर्वांचा सपोर्ट असू द्या. सोहम सिंग हाय. सोहम दादा हाय, नमस्कार. आमचे गणपती मंडळ चौतीस वर म्हणजे काय मला कळलं नाही. चौतीस वर्ष झाली. छान छान, खूप छान.
मिळून मिसळून बसण्यात खूप मज्जा असते. आनंद वेगळाच असतो. दुर्गा माता मंडळ सत्तावीस वर्ष झाले. हो का? छान असेल छान. सर्वांनी मिळूनच करायचं देवधर्माचं काम. हो, तेवढे दिवस मजेत जातात. हो, मजेत जातात. माणूस दुःख सर्व विसरून एक वेगळ्याच आनंदात असतो. बरोबर आहे की नाही? कुठे म्हणतात चिडप्पा दादा? काय म्हणजे म्हणजे कुठे, कशासाठी?
ला आम्ही तर काय म्हणतो लाईव्हला जुनं. प्रवीण दादा अजून हा प्रवीण दादा गायबच झालेत, काय करायचं? प्रवीण दादा लाईव्हलाच नाही. चुकतो तर आपला आपण लाईव्हला नसले त्यांना नोटिफिकेशन पडत नाही ना लाईव्हच. काय माहित प्रवीण दादाचं काय झालंय, आलेच नाही त्यांनी. आता जसे लाईव्ह चालू केले त्यांनी आलेच नाही. काय माहित काय झाले, त्यांनाच नोटिफिकेशन पडत नसतं. बरेच जण येतच नाहीत. हा, येत नाहीत. असं काय करता. काय कुठे काय? हाय तेवढे तर सर्वांनी बोलूया. आम्ही आहेच वाढव काय वाढायला पाहिजे. हो, ते पण बरोबर आहे, वाढायला पाहिजे. काय करता आता, येतील हळूहळू. काय दादा कुठे काय दादा?
अजून काय चाललंय? काय नाही बघा, काम करते, शिवण काम चालू आहे. आज दिवसभर सहा ब्लाऊज शिवून काढले, सहा. लय लोड आहे जरा हो कामाचा. काय नाही, आता ठेवणार, ठेवते लाईव्ह, झोप लागायली. आज जरा जास्त लोड होता कामाचा. सहा ब्लाऊज शिवलेत सहा, सगळी कामं बघत. काम कष्टाचे नाही हो दादा, पण खूपच लोड आहे ना, काय करता. तुमचं कसं आहे? बरे आहेत ना तुम्ही? मस्त आहेत ना? शिलाई मशीन मोटरची आहे पाहिजे. हा पाहिजे, होईल दमादमानं, टेन्शन नाही घ्यायचं. काय अजून काय म्हणता? काय नाही, घरात चांगलं वातावरण असेल आता गणपती बाप्पा यायचेत म्हणल्यावर त्यांच्या आगमनची तयारी चालू असणार जोरात. हो. ओके बाय मग, गुड नाईट सर्वांना. अमित दादा गुड नाईट, दत्ता दादा गुड नाईट. शुभरात्री सर्वांना, बाय. भेटू उद्या दुपारच्या लाईव्हला. बाय सर्वांना. Good night, sweet dreams. शुभरात्री दादा, छान स्वप्न पडू द्या.